श्री क्षेत्र आळंदी येथे येत्या रविवार दिनांक वीस रोजी कार्तिकी एकादशी निमित्त महायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भागवत धर्माच्या पताका घेऊन दिंड्या आळंदी येथे दाखल होत असतात. नारायणगाव व जुन्नर तालुक्यातून ठिकठिकाणाहून पुणे नाशिक महामार्गावरून या दिंड्या आळंदी येथे मार्गस्थ होत असतात. गेली पन्नास वर्षांपेक्षा जास्त कालावधीपासून नारायणगावात दिंड्यांचा मुक्काम असतो. नारायणगाव येथील दत्तात्रय वाजगे, सीताराम पाटे, उमानाना डेरे, महेश वालझडे, दशरथाप्पा खैरे यांच्या घरी पन्नास वर्षांपेक्षा जास्त कालावधीपासून या दिंड्या मुक्कामी येत असतात. याशिवाय वारुळे, डेरे, अडसरे, पानसरे, वालझडे, कोल्हे, मेहत्रे, भुजबळ, बनकर, आवटी, खेबडे, दळवी आदी जथ्यांच्या घरी दिंड्या नाश्ता भोजनासह मुक्कामासाठी येत असतात. या निमित्ताने नारायणगाव येथून आळंदीकडे जाणाऱ्या दिंड्यांची दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.